नमस्कार मी हेमंत देसाई हेमंत देसाई ऑफिशियल या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो आपल्या सगळ्यांचं आज आपल्याला बोलायचं आहे ते एकनाथ शिंदे यांचे आमदार बुलढाण्याचे संजय गायकवाड यांच्याबद्दल संजय गायकवाड हे अत्यंत वादग्रस्त वक्तव्यांबद्दल खूप प्रसिद्ध आहे वाटते ते बोलतात ते आणि कुठल्याही मार्गाने का असेना लोकांचं लक्ष आपल्याकडे वेळून घेणं एवढा त्यांचा एक कलमी कार्यक्रम आहे परंतु आज त्यांनी हद्द गाठली ते असं म्हणाले की राहुल गांधी यांनी परदेशात जाऊन आरक्षण मोडीत काढायला पाहिजे अशा आशयाचं वक्तव्य केलं आणि त्यामुळे जे कोणी राहुल गांधींची जीप छाटेल आशा आशा है, है, अशा व्यक्तीला मी अकरा लाख रुपये देईन ते म्हणाले की आरक्षणाच्याबद्दल अशा प्रकारची भूमिका मांडणं हे चूक आहे ते मला म्हणजे त्यांना खूप राग आला म्हणे समजा राग आला तरी जीभ छाटण्याची भूमिका कोणी करतं अशा प्रकारची मांडतं मग हा पाकिस्तान आहे का हा अफगाणिस्तान आहे का किंवा हे एखादं कट्टरवादी मुस्लिम राष्ट्र जिथे हे म्हणतात ना हातपाय तोडण्याची शिक्षा असते हंटरने फोडून काढतात स्त्रियांना मारतात सुळावर चढवतात आजही फाशी देतात असा एखादा देश आहे का भारत म्हणजे संविधानाविषयी बोलताना समजा संविधानाबद्दल राहुल गांधींनी चुकीची भूमिका घेतली आहे असं आपलं मत असेल तर जीभ तोडा हसणा जीभ छाटा हे संविधानामध्ये बसणारं वक्तव्य आहे म्हणजे तुम्हाला हा अधिकार दिला कोणी लाज वाटायला पाहिजे हा इतका बेशरम माणूस आहे हा इतका मुजोर माणूस आहे की याला धडा शिकवण्याची अत्यंत गरज आहे विरोधात गुन्हा नोंदवला जाईल आणि पुढे काही होणार नाही मी तुम्हाला सांगतो आत्ता पण जर गंभीरपणे ह्या गोष्ट घेतली तर विरोधात केस झालीच पाहिजे आणि त्यांना कायद्यानुसार योग्य असेल तर तुरुंगात टाकलं पाहिजे ही भाषा भारतामध्ये अजिबात मान्य होण्यासारखी नाही हे आपण लक्षात ठेवा तेव्हा संजय गायकवाडांचा काँग्रेसच्या अनेक नेत्यांनी धिक्कार केलेला आहे आणि मी सुद्धा धिक्कार करू पण या गोष्टीबद्दल प्रश्न विचारले असता जे भाजपचे प्रदेशाध्यक्ष काय म्हणाले की ही भाषा मी काही त्याचं समर्थन करणार नाही असं ते म्हणाले अरे तुम्ही धिक्कार केला पाहिजे निषेध केला पाहिजे पण ते म्हणाले की नेहरू राजीव गांधी आणि राहुल गांधी हे आरक्षणाची विरोधी भूमिका मांडतात आणि त्याच्या त्याचं काय आता हा जो हा जो भाग आहे हा जो ज्याला म्हणू की अविचार आहे अविचारी भूमिका बावनकुळेंची खरोखरी संतापजनक भूमिका आहे नेहरूंनी राजीव गांधींनी आरक्षणाची विरोधी भूमिका मांडली असती आरक्षण खतम त्यांनी केलं असतं मग का नाही केलं त्यांनी खतम त्यांच्याकडे बहुमत होतं ते, ते सहज खतम करू शकले असतं पण केलं नाही त्यांनी तसं तेव्हा कुठलं तरी वाक्य काहीतरी काढायचं आणि त्याच्यावरून ते, ते, ते आरक्षण विरोधी म्हणायचं बरं ते आरक्षण विरोधी होते असं तुमचं म्हणणं आहे तर गेले चाळीस वर्ष तुम्ही त्याबद्दल बरं सो का नव्हता काढला आणि राहुल गांधींनी आरक्षणाच्या विरोधातलं कुठलंही वक्तव्य केलं नाही भारतीय जनता पक्ष हा लबाड कपटी कारस्थानी लोकांचा पक्ष असल्यामुळे त्यांनी हा खोटा आरोप केला फेक नॅरेटिव्ह फडणवीसांच्या शब्दात निर्माण केलं आणि निषेधाचं टेलिव्हिजन कॅमेरांना बोलून त्यांच्यासमोर निषेधाचं नाटक केलं आणि त्याच त्यांचं गुलाम म्हणून जे काम करतात ते एकनाथ शिंदे आणि त्यांच्या पक्षाच्या लोकांनीसुद्धा अशाच प्रकारची भूमिका व्यक्त केली पण ही भूमिका व्यक्त करताना संजय गायकवाड यांनी जीभ हसडण्याची भाषा जशी करतो जीभ छाटण्याची भूमिका केली आणि अकरा लाख दे जीप तुम्हाला म्हणजे जीप छाटूच नका पण जीप छाटायची दुसऱ्यानी आणि यांनी बक्षीस द्यायच तुमच्यामध्ये हिंमत आहे का मग अशी हिंमत असेल तर कळून दाखवा तुम्हाला ताबडतोब जेरबंद केलं जाईल मग हे सुद्धा काम दुसऱ्यानी करायचं आणि तुम्ही अकरा लाख देणार अकरा लाख कुठून आले तुमच्याकडे एवढा पैसा एवढा पैशाचा माज आला कुठनं तुमच्याकडे पैसा आला कुठनं एवढा तुमच्याकडे संजय गायकवाड याचंही त्यांनी उत्तर दिलं पाहिजे दुसरी गोष्ट अशी की संजय गायकवाडीने हे आज जे वक्तव्य केले ते पहिल्यांदा वक्तव्य केले नाही असं असं अनेकदा त्यांनी व्यक्त वक्तव्य केलेले आहेत आणि वारंवार वार वक्तव्य केलेले आहेत अलीकडच्या काळामध्ये त्यांचा मुलगा मृत्युंजय पंधरा ऑगस्टला त्याचा वाढदिवस असतो तेव्हा बुलढाण्याला समारंभ झाला वा समारं हॅपी बर्थडेचा आणि त्यावेळी तलवारीने संजय गायकवाड केक कापतायत पत्नीला मुलाला कार्य करताना तो भरवताय Hey, हे व्हिडिओ व्हायरल झाला त्यानंतर यांनी खुलासा काय केला की तलवार हे शौर्याचं प्रतीक आहे शौर्याचं प्रतीक आहे चाकू कोयता शौर्याचं प्रतीक दाखवत हिंडायचं रस्त्यावरती किंवा कोयत्याने केक भरवायचा नंतर ते म्हणाले की हा हा ही तलवार मारण्यासाठी नाही आणि ऑलिम्पिकमध्ये सुद्धा म्हणजे तलवारीचं तलवारीची कॉम्पिटिशन असते तलवार स्प एक काय म्हणतात त्या स्पर्धेमध्ये एक भाग आहे तलवारीचा वापर केला जातो या माणसाला संजय गायकवाडांना अक्कल नावाची काही गोष्ट आहे का नाही एखाद्या खेळामध्ये अशा गोष्टी वेगवेगळ्या असतात वेगवेगळ्या वस्तू असतात याचा अर्थ उद्या तिरंदाजी आहे म्हणजे तिरंदाजी करत हे लोक बाण मारत सुटले तर चालेल का तेव्हा काय सांगत ते दुसरी गोष्ट बघा की पुन्हा पुन्हा सांगायला लागते की काँग्रेसला राहुल गांधींना आरक्षण बिलकुल संपवायचं नाही जातीय जनगणनेची गोष्ट करतायत आरक्षण वाढवण्याची गोष्ट करतायत ते तेव्हा खोटं त्यांच्या नावाने कृपा करून सांगू नका पण संजय गायकवाडांना हे सांगून उपयोग नाही ते वाटतेल ते बोलण्याबद्दल करण्याबद्दल प्रसिद्ध आहे आणखीन उदाहरण मध्यंतरी ते म्हणाले की मी वाघाची शिकार केली आणि माझ्या लॉकेटमध्ये हे जे आहे तो वाघाचा दात आहे असं ते म्हणाले त्यानंतर मग त्यांच्याबद्दल तक्रार झाली मग कुठेतरी त्याबद्दलचा रिपोर्ट आणण्यासाठी म्हणून कुठेतरी पाठवण्याचा आला वगैरे वगैरे त्याचं पुढे काय झालं माहीत शिवजयंतीच्या मिरवणुकीमध्ये मा संजय संजयकवा गायकवाड तरुणांना पोलिसांच्या काठीने मारत सुटलं काठीने हा अधिकार त्यांना कोणी दिला काही झालं असेल काठीने हाणत सुटले होते लोकांना नंतर त्यानंतर अजून एक तक्रार झाली की मी देत असलेला भाव जो आहे शेत जमिनीचा तो घे मुकाटाने माझ्या नावावरती करून द्या जमीन अशा प्रकारची धमकी ते देत असल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला होता जमिनी बळकावणं अतिक्रमण हे आपल्याकडे फार मोठ्या प्रमाणात चालतात त्यासाठी राजकीय ताकदीचा उपयोग केला जातो आणि ती जर संजय जर गायकवाड दाखवत असतील तर तो गुन्हा आहे आणि याबद्दल रिटा उपाध्याय या स्त्रीने आरोप देखील केला होता त्यांना जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या होत्या बघित आता अजून एक उदाहरण करोनाच्या काळामध्ये जेव्हा संजय गायकवाड एकसंध शिवसेनेत होते तेव्हा करोनाचे जंतू सापडले असते तर मी ते देवेंद्र फडणवीसांच्या तोंडात कोंबले असते असं ते म्हणाले संजय गायकवाड मी तुम्हाला सांगतो जरी ते तेव्हा ते उद्धव ठाकरे यांच्या पक्षात एकसंध शिवसेने असली तरी हे या विधानाचं मी बिलकुल समर्थन करणार आणि तेव्हाही मी याबद्दल बोललो होतो हे तुम्हाला आठवत असेल मला आठवते मी बोललो होतो याच्याबद्दल दुसरी गोष्ट असे अनेक उदाहरणं आहेत की जे वाटेल ते बोलतोय भुजबळांनी ओबीसींचा पक्ष घेतला भुजबळ हे ओबीसींचे नेते तेव्हा त्यांच्या त्यांना लाथ मळून लाथ मारून, मारून मंत्रिमंडळात हकलवून लावा असं संजय गायकवाड म्हणा भुजबळांचं वय पंच्याहत्तरी क्रॉस केलेला माणूस आहे अशा एक ज्येष्ठ नेते आहेत महायुतीमधले सदस्य आहेत सदस्य असो नसो कुठल्याही आघाडी लाथ मळून बाहेर काढा म्हणतात संजय गायकवाड मग संजय गायकवाडांबद्दल मी असं म्हटलं की एकनाथ शिंदे त्यांना लात मागून पक्षांमधून हाकलून लावाप लावावं असं मी म्हटलं किंवा अन्य लोकांनी म्हटलं तर चालेल का त्यांना हे मी तुम्हाला आणखीन उदाहरणं आणखीन अशीच अने, अनेक अनेकांची उदाहरणं आता जी छाटणं तसंच प्रकाश सुर्वे जे शिंदे सेनेचेच आहेत से आमदार ते म्हणाले की कोणी कामात आडवा येत असेल तर हात तोडा आणि हात तोडा तोडता येत नसेल तर पाय तोडा हे काय अफगाणिस्तान आहे का, का तालिबानी राजवट आहे हे प्रकाश सुर्वे त्यांच्या बाकी अनेक वादग्रस्त कृत्यांबद्दल मी सांगत नाही तुम्हाला पण बघा नंतर तुम्हाला सांगतो की संतोष बांगर जे कळमनुरीचे आमदार आहेत त्यांनी माध्यान्ह भोजन योजनेमध्ये जे ज्या हॉटेलवाल्याला काय कॉन्ट्रॅक्ट दिलेलं होतं ते त्यांनी काही चांगलं जेवण दर्जेदार नव्हतं म्हणून त्यांनी त्याच्या कानफडात मारलं कानाखाली वाजवली त्याच्या नंतर पीक विमा ऑफिसमध्ये जाऊन तोडफोड केली त्यांनी एवढंच नव्हे तर मध्यंतरी मंत्रालयात जाताना कोणीतरी पोलिसांनी अडवल्याबरोबर त्यांनी काय केलं तर त्यांनी त्याला शिबिगाळ केली मंत्रालयाच्या दरवाज्यामध्ये शिबिगाळ केली आता मला सांगा हे तुम्ही आम्ही केलं तर ता आपल्याला ताबडतोब अटक करून पोलीस कोठडीत ठेवण्यात येईल की मग यांना वेगळा न्याय का हा प्रश्न आहे अशा अनेक या शिंदे गटातल्या लोकांचे अनेक कर्तृत्व आपल्याला सांगता सा सा येतील की या कर्तृत्वाचा थोडासा उल्लेख आपल्याला करायला लागेल की काय काय ते बोलत आहेत आता आ, सदा सरवणकर यांनी तर गणपती विसर्जन मिरवणूक दोन एक वर्षापूर्वी गोळीबार केला होता आणि मग पुढे काहीच झालं नाही फडणवीस आता आपले हे म्हणतील की आपलेच गृहमंत्री आहेत काय प्रॉब्लेम काय नितेश राणे म्हणतात ना काय वाटेल ते करा आपला मा माणूस तिकडे सागर बंगले होते आहे काही काळजी करू नका त्यानंतर ते फ सदा सरवणकरांचं नंत सांगितलं नंतर गुलाबराव पाटील त्यांनी रस्त्यांच्या संदर्भात हेमामालीच्या गा गालांशी तुलना केली हेमा मालीने या संसद सदस्याचे लक्षात घ्या दुसरी गोष्ट पाणी टंचाईच्या संदर्भात ते काय म्हणाले की पंप बंद आहे पाणी काय आकर्षक तर टाकू का लोकांनी विचारलं की पाणी टंचाई आहे बद्दलच्या तक्रारी करतात हे पाणीपुरवठा मंत्री आहेत अशा वेळी नंतर ते म्हणाले स्त्री रोगतज्ञ डॉक्टर कधीच हातपाय पाहत नाही हातपाय पाहणारा स्त्री रोगतज्ञ होऊ शकत नाही काय वक्तव्य बघा तुम्हाला म्हणजे त्यानंतर त्यांनी सुषमा अंधारेंच्याबद्दलसुद्धा काही वक्तव्य केलं होतं तेव्हा सुषमा अंधारे ज्या शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या नेत्या आहेत अतिशय आक्रमक नेते आहेत आणि अत्यंत अभ्यासपूर्ण पद्धतीने मांडणी करतात त्या आणि त्या केवळ सोशल मीडियावर नसतात त्या त्या प्रत्यक्ष स्पॉटला जाऊन तक्रारींची दखल घेतात अन्यायाच्या विरोधात पोलिसांकडे जाऊन आवाज उठवतात प्रत्येक बाबतीत म्हणजे मग बदलापूर घ्या की पुण्यातलं ड्रग्स किंवा बा बारवाल्यांकडने घेणारे हप्ते पोलीस जे हप्ते घेतात त्याबद्दल आवाज उठवून असेल किंवा आत्तासुद्धा त्यांनी बावनकुळेच्या प्रकरणामध्ये जाऊन पोलिसां पोलिसांना जाब विचार या प्रत्येक बाबतीत सुषमा अंधारे बिलकुल ऐकत नाही ना अन्यायाला वाचा फोडतात आत्ता संजय गायकवाडांबद्दल त्यांनी सुषमा अंधावेनी उत्तम एक ट्विट केलं ते म्हणाले की संजय गायकवाडांनी सं सन्माननीय ने नेते राहुल गांधीजी यांची जीप जी छाटण्यासाठी बक्षीस जाहीर करणे म्हणजे शेळीने उंटाचा मुका घेण्याचा प्रयत्न करणे आहे मात्र फडणवीस साहेब आमची विनंती आहे की प्रत्येक वेळी जसे आपण सत्ताधारी आमदार राणे राणा किंवा अकर्शताळे वाघबाई यांच्याकडे दुर्लक्ष करता वाघबाई म्हणजे चित्रवाईक वाघ तसेच गायकवाड यांच्या या विधानाकडे दुर्लक्ष करा कारण गायकवाडवर आपण गुन्हा दाखल केल्यास आपल्या लौकिकाला बट्टा लागेल हे उपरोधान त्यांनी लिहिलं आहे कारण फडणवीस काहीच करत नाहीत आपल्या लोकांबद्दल मी महायुतीचे जे कोणी असतील त्यांना संरक्षण देण्याचे काम ते करतात सुषमा अंधारे यांना सुद्धा गुलाबरावनी नटी असं संबोधलं तेव्हा त्यांनी तुमची भाषा सरंजामी मा आज दाखवणारी आहे असं सडसणीत उत्तर त्यांना दिलं आणि त्यांना त्यांची जागा दाखवली आता तानाजी सावंत हे म्हणाले की आरक्षण गेल्यावर दोन वर्ष तुम्ही गप्प होतात मराठा आरक्षण म्हणजे विशेषतः उद्धव ठाकरे गटाला उद्देश प शिवसेनेला उद्देश सत्तांतर झाल्यावरती आरक्षणाची तुम्हाला खास सुटली का असा अत्यंत खालच्या स्तराची भाषा तानाजी सामंतांनी सावंतांनी वापरली तेच तानाजी सावंत ससूनमध्ये जाऊन काय म्हणाले तो कोण हाफकीन नावाचा माणूस आहे त्याच्याकडनं औषधं घेण्याचं बंद करा आता हाफकीन हा ही संस्था आहे महाराष्ट्रातली नाही देशातली प्रसिद्ध तो माणूस आहे असं त्यांना वाटलं आणि हे आरोग्यमंत्री देशा राज्याचे नंतर रत्नागिरीतली एक तीवर धरणाला गळती आली तेव्हा ते म्हणाले की खेगड्यांमुळे ही गळती आली गळती धरणाची गळती म्हणजे आपल्या खात्याचा कारभार बोगस आहे तो सुधारण्याच्याऐवजी हे गेल्या वेळेचं सांगते तुम्हाला नंतर तुम्हाला सांगतो की अब्दुल सत्तार यांनी सुप्रिया ते सुळेंबद्दल गलिच्छ भाषा वापरली होती जे आज मंत्री आहेत आणि जे ज्यांच्या मतदारसंघात म्हणजे सिल्लोडमध्ये जमिनी बळकावल्या केल्या जातात अतिक्रमित केल्या जातात उद्योगधंदे आले तर ते त्यांच्याकडनं प कमिशन मागितलं जातं भ्रष्टाचार केला जातो हे डायरेक्ट ज दानवे जे आपले रावसाहेब दानवे माजी केंद्रीय मंत्री भाजपचे नेते ज्येष्ठ नेते यांनी सत्तारांवरती आरोप केला त्यांच्या के मतदारसंघात जाऊन बघा म्हणजे या हे सत्तार हे मंत्री आहेत आज आणि ते शिंदे सेनेचे से मंत्री आहेत गद्दार मंत्री आहेत गद्दारांपैकी एक मंत्री आहेत खोक्या खोके गटातले एक मंत्री आहेत ते कशी भाषा वापरतात टी टी घोटाळ्यासंबंधी मध्यंतरी अब्दुल सत्तार यांच्या कुटुंबातल्या लोकांचं नाव आलं होतं तेव्हा चिडून आदित्य ठाकरेंबद्दल आदित्य ठाकरेंनी टीका केली तेव्हा ते, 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 के ते, ते म्हणाले छोटा पप्पू म्हणून त्याची खिल्ली उडवली त्या आदित्य ठाकरे म्हणाले की तुम्ही कृषीमंत्रीसुद्धा मला छोटा पप्पू म्हटलं म म्हटल्यामुळे शेतकऱ्यांना जर नुकसान भरपाई मिळत असेल तर मला वाटेल ते तुम्ही छोटा पप्पू म्हणा मोठा पप्पू मा म्हणा अशा प्रकारचं सणसणीत उत्तर आदित्य ठाकरे यांनी दिलेलं होतं नंतर मी तुम्हाला अनेक उदाहरणं या शिंदे सेनेच्या लोकांची सांगतोय आता बघा की आ, जो महत्त्वाचा जो महत्त्वाची जी गोष्ट आहे ती अशी की आज एकनाथ शिंदे लालबागला गेले त्यांनी लालबागच्या राजाला आशीर्वाद मागितले शुभेच्छा मागितल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठी अमुक तमूग याच्यासाठी पंढरपूरला सुद्धा असंच ते म्हणाले की स सगळा शेतकरी चांगला सुखी हो पण आज लालबागच्या राजाच्या इथे जाऊन ते म्हणाले शेवटी की महायुतीला यश मिळ महायुतीला यश यश जर मिळायचं असेल तर तुमच्या आमदारांना चांगलं बघायला सांगा तुमचा भ्रष्टाचार जर तुमच्या लोकांकडून होत असेल तर का ते तुमच्या लोकांना निवडून देतील किंवा महायुतीची परत का सत्ता आणावी त्यांनी भ्रष्टाचाराचा अतिरेक होत असल्याचा आरोप आता वेगवेगळ्या महा मी तुम्हाला सांगेन की वेगवेगळ्या महानगरपालिकांच्या निवडणुका का घेतल्या जात नाहीत कारण तो कारभार आता शिंद्यांच्या हातात आहे आणि तिथून त्या माध्यमातून करोडो रुपयांचे व्यवहार केले जातात करोडो रुपयांची कंत्राटं दिली जातात कारण तिथे लोकप्रतिनिधींची सत्ताच नाही आज हे आपण लक्षात घेतलं पाहिजे दुसरी गोष्ट अशी आहे की बघा केवळ शिंद्यांच्या शिंद्यांचे लोक तसं बोलत नाही दुसरे लोकही बोलत आहेत आणि शिवाय सांगतो हो तुम्हाला की मेळघाटात डेंग्यूचे उपचार सरकारी इस्पितळामध्ये त्यांना झोपायला जमिनीवर झोपून झो झोपतायत पेशंट अशी वेळ आलेली आहे बेडच नाही आहे तिथे हे सरकारचं काम कसं चाललंय बघा रस्त्यांमध्ये पैसे खाल्ले जात असल्याचा आरोप होत आहे फक्त लाडकी बहीण लाडकी बहीण म्हणून इतर सगळ्या योजनांकडे दुर्लक्ष केलं जाते सरकारी कर्मचाऱ्यांना सगळीकडे त्याच कामाला लावलं जाते इतर खात्यांकडे दुर्लक्ष होत आहे प्रचंड जाहिरातबाजी चालली आहे प्रचंड क कंत्राट दिली जाते आहेत आणि शिंदे सेनेचेच नव्हे से से तर सगळ्या महायुतीचे लोक वादग्रस्त नेते वादग्रस्त उ उद्गार काढण्याबद्दल प्रसिद्ध आहेत आता मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगतो की जसं हे लोक वेगवेगळे बेक, लोक बोलत आहेत म्हणजे शिंदे त्याचप्रमाणे गोपीचंद पळळकर हे भारतीय जनता पक्षाचे देवेंद्र फडणवीसांचे उजवे आहात त्यांनी काय सांगितले आज की शरद पवारांनी म्हणजे पन्नास साठ वर्ष म मा, महाराष्ट्र लुटला काय ते लुटला म्हणजे काय काय केलं लुटला म्हणजे काय वाटेल नाही बोलायचं लुटला म्हणजे काय तुम्ही एखादं स्कॅम त्यांचं सांगा काय लुटला म्हणजे काय लुटला आणि महाराष्ट्राला जातीय वादाचा जो कॅन्सर झाला आहे जडला आहे तो पवारांमुळे आता साधी गोष्ट आहे साधी सभ्यता आणि संस्कृती आहे संस्कृतीच्या गोष्टी भाजप करतो शरद पवारांना कॅन्सर झाला त्या कॅन्सरवर त्यांनी मात केली अशा शरद पवारांच्या संबंधी वाह्यातपणे टीका करताना सुद्धा पातळी काय ठेवता तुम्ही कॅन्सरसारखा शब्द वापरत बेलगामपणे आरोप केला कुठल्याही पुराव्याशिवाय कुठल्याही पुराव्याशिवाय वाटते ते बोलत आहेत आणि यांना देवेंद्र फडणवीस यांना काहीही बोलत नाही आहेत उलट त्यांची फूस आहे की काय असं वाटल्यासारखी परिस्थिती सदाभाऊ कौतं अशाच प्रकारे बोलतात त्यासाठीच त्यांना ठेवलेले ते एक महाराष्ट्राचं एक जे गुढीरत्न आहे ते असंच बोलतं वाह्यातपणे कोणाबद्दल काय वाटेल ते बोलतात ते त्यामुळे या सरकारचा कारभार कशाप्रकारे चालू आहे हे आपण लक्षात घ्या महाराष्ट्रामध्ये सभ्यता आहे संस्कृती आहे असं आपण म्हणतो पण राजकारणाचा इतका राजकारणाची गटारगंगा झाली की, गटा की कोणी काय वाटेल ते बोलतो राहुल गांधींबद्दल बोलण्याची पात्रता संजय गायकवाडांची आहे का मुळात हे सगळं विचारायला लागेल राहुल गांधींना ब्रिटनमध्ये ब्रिटनसह अनेक युरोपीय देशात अमेरिकेत मोठमोठ्या विद्यापीठात बोलवलं जातं राहुल गांधी हे उच्च शिक्षित आहेत त्यांना अनेक गंभीर प्रश्नांवर प्रश्न विचारले जातात त्यांच्या मुलाखती गाजतात त्यांची भाषणं गाजतात परदेशात त्यांचं नाव आहे आणि देशामध्ये सुद्धा नाव आहे त्यांचं ते आज लोकसभेमध्ये विरोधी पक्षनेते आहेत विरोधी पक्षनेता हा कॅबिनेट मंत्र्याचा दर्जा असतो त्याला त्याला मान असतो अशा राहुल गांधी आणि जे प्रेमाची भाषा बोलतात मी तुम्हाला सांगतो की राहुल गांधी प्रियंका गांधी हे असं आहेत की राजीव गांधीचे बॉम्बस्फोटात म्हणजे आत्मघातकी पद्धतीने जो बाम्बस्फोट घडून त्यांची हत्या घडून आणण्यात आली एल टी टीकडनं त्यांच्या शरीराच्या चिंधळ्या झाल्या त्यांच्या शरीराचे तुकडे असे पडलेले होते हे सगळं प्रियांका गांधींनी एक सांगितलं आणि त्यांनी म्हटलं की आम्ही इतकं दुःख भोगलं आहे केवळ वडिलांचा मृत्यू नाही तर अशा पद्धतीने वडिलांचा मृत्यू होणं ही वेदना सहन करूनसुद्धा त्यांनी सोनिया गांधी राहुल गांधी यांनी त्या मारेकऱ्यांना माफ केलं अशा मोठ्या उदयाचे विशाल उदयाचे कुठलेही द्वेष आणि हिंसा मत्सर त्यांच्या अंतःकरणात नाही तुमचे भले शत्रू असतील विरोधक असतील ते त्यांच्याबद्दल तरी बोलताना तुम्ही जीभ छाटून टाक चा, चा टाकणं वगैरे अशी भाषा बोलता टीका करा ना तुम्ही त्यांच्यावरती पण या पद्धतीने टीका करता आणि बावन कोळे अप्रत्यक्षपणे त्याचा निषेध न करता या बाजूने अशा असं असं समर्थन या बाजूने समर्थन करायचं ही भूमिका आणखीन वाईट आहे राजकारणाची पातळी अशी नव्हती वाजपेयी अडवाणीचं राजकारण अशा प्रकारचं नव्हतं मी तुम्हाला एक शेवटची गोष्ट सांगतो आडवाणींनी मनमोहन सिंगांबद्दल वीक प्राईम मिनिस्टर दुबळे म्हणून जेव्हा वारंवार टीका केली तेव्हा अनेकांनी त्यावर टीका केली त्यानंतर अडवाणींनीसुद्धा माफी मागितली त्याबद्दल हे लक्षात ठेवा तुम्ही ही भाजपची संस्कृती अशी नव्हती जी आज आहे ती आणि म्हणून संजय गायकवाड यांच्यासारख्या लोकांवरती कडक कारवाई होण्याची आवश्यकता मी तर आवाहन करीन की उद्या काँग्रेसने राज्यभर या संबंधात आंदोलन के करून मागणी केली पाहिजे प्रखर आंदोलन केलं पाहिजे आणि हे असं सहन करता कामा नये एवढंच सांगतो महाराष्ट्राच्या राजकारणाची पातळी खाली जाऊन देऊ नका हे पुन्हा एकदा आवाहन करतो एकनाथ शिंदेनंही आवाहन करतो फडणवीस अजितदादांना करतो आवाहन की तुम्ही अशा नेत्यांना नेत्यांवरती कारवाई करा त्यांनाच नाही विरोधी पक्षाच्या लोकांना श्वास करतो की असं कोणी वक्तव्य केलं त्याला त्याच्यावरती कारवाई झालीच पाहिजे तरच महाराष्ट्राचं राजकारण एका विशिष्ट पातळीला राहील खाली जाणार नाही तूर्तास मी एवढंच सांगतो आणि हेमंत देशे ऑफिशियल हा माझा यूट्यूब चॅनल जरूर बघा सबस्क्राईब करा शेजारचं बेल आयकनचं बटन दाबा दाबा आणि व्हिडिओ आवडल्यास ते शेअर करा नमस्कार